यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेले शिंदेवाडीकरांचं यात्रेचं पारंपरिक मैदान. या मैदानामध्ये तब्बल दोनशे तेरा बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला. गटाचे छत्तीस फेरे झाले, सेमीचे सहा फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा पळून आला आणि त्याच फायनलच्या फेऱ्याचा निकाल मी या ठिकाणी जाहीर करतोय. भैरवनाथ केसरी शिंदेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक वरती राहिलेली गाडी काळूबाई प्रसन्न आबा बोर्डे किकवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अरमानबाई शेख शिंद, अभय बोडरे किकवी यांचा शंकर पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला शारदा पाटील पुणे, शिवम शेठ चावट किरकटवाडी पुणेकरांचा वायर पाहिला. सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र केली बाळा ड्रायव्हर करंजी भोरकरांनी. त्या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
भैरवनाथ केसरी शिंदेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी मुस्कान ट्रान्सपोर्ट शिंदेवाडी निरा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब बंडी शेठ गायकवाड, अमोल शेठ जाधव यांचा बंडी बाई पाहिला आणि त्या जोडीला उजवीला पाहिला अरबलनाथ प्रसन्न दांगवडीकरांची रणमशी सर्जा आणि त्या आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर गाडी आणली किरण ड्रायव्हरना. त्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
भैरवनाथ केसरी शिंदेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी अन्वी अनिल सोनवलकर सोनवली फलटण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आजच्या मैदानामध्ये दोन गाड्या घरचा साथ पाहिला. त्यामध्ये तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी आणि अनिल सोनवलकर सोनवडी फलटणकरांची घरचा साथ राणा आणि माऊली त्या आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरली. सुंदर अशी गाडी चार नंबर तासावरती तीन नंबर तासावरती चतुर्थ क्रमांकासाठी पात्र केली अशोक ड्रायव्हर दांगवडीकरांनी.
भैरवनाथ केसरी भव्य आणि दिव्य असं शिंदेवाडीकरांचं यात्रेचं मैदान आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न अरविंद साहेब धनवडे कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
हा सुद्धा घरचा साज आहे. अरविंद शेठ धनावडे भिलारवाडी कात्रज पुणे, प्रदीप शेठ केणी, विशाल शेठ केणी चिंचपाडा पनवेल पुणेकरांचा घरचा साथ लक्ष आणि राणा ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र केली हनु ड्रायव्हर मोरगावकरांनी आणि ते आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
भैरवनाथ केसरी शिंदेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक सहा वरती राहिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शुभम सुभाष साळुंके वाठार कॉलनी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. बऱ्याच दिवसांना मालकाला या ठिकाणी या ठिकाणी बैलांना गुलाल दिला असा अमर साळुंके भादे वाटर कॉलनीकरांचा माऊली आणि त्याच्या जोडीला पाहिला ओंकार बोडरे तडवडे फलटणकरांचा शाही. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र ठरवली. या बैलगाडी क्षेत्रातला जुना जाणता ड्रायव्हर अशोक ड्रायव्हर वाटर कॉलनीकरांनी आणि त्या आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी.
आणि भैरवनाथ केसरी शिंदेवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं यात्रेचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एकाहत्तर हजार रुपयाचा मानकरी आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप निरा आणि लक्ष ग्रुप बावधन या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आयाजबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरा एक्सप्रेस संग्राम पाहला आणि त्याच्या जोडीला पाहला प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तरवडे बावधन पुणेकरांचा आन बान शान लक्षा. सुंदर अशा भैरवनाथ केसरीचा एक नंबरचा मानकरी ठरवली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी. त्या आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. विजेत्या साई बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ शिंदेवाडी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. या बक्षीस घ्यायला या सगळ्यांनी.